नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राष्ट्रवादी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष मदन धुमाळ यांनी लातूर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी नागेश मापारी यांना आताच निवेदन दिलेलं आहे. सेवा पुस्तिकेची दुसरी प्रत तात्काळ शिक्षक बांधवांना देण्यात यावी आणि जे शिक्षक बांधव राष्ट्रनिर्मितीचं कार्य करतायत अशा शिक्षक बांधवांची वार्षिक वेतनवाढ रोखणाऱ्या संस्था चालकावर कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली आहे. आपल्यासोबत मदन धुमाळ सर उपस्थित आहेत, थेट आपण त्यांच्याकडे जाऊया. सर, स्वागत आहे news namaमध्ये. आपण आता माध्यमिक शिक्षणाधिकारी नागेश मापारी सरांना काय निवेदन दिलंय आणि काय इशारा दिलाय संस्था चालकांना?
सर्वप्रथम मी news namaचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी शिक्षकांच्या प्रश्नासाठी सातत्याने ते आमच्यासोबत असतात, त्यांचा सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. आज माध्यमिक शिक्षण अधिकारी आदरणीय नागेशजी मापारी साहेब यांनी विविध संघटनेच्या बैठकीचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये राष्ट्रवादी शिक्षक संघाने लीड घेतली होती. आज प्रामुख्यानं लातूर जिल्हा असे महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक पॅटर्न नावाखाली ओळखला जातो. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आज लातूर जिल्ह्यामध्ये अनेक शाळेमध्ये शिक्षकांची वार्षिक वेतनवाढ रोखण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आमचं मत असं आहे, एखादा कर्मचारी काम व्यवस्थित करत नसेल तर त्याच्यावर तुम्ही योग्य ती रीतसर कारवाई करा, त्याचे प्रोसिजर आहे ते प्रोसिजर कंप्लीट करा, त्याच्यावर कारवाई करा, शिक्षण अधिकाऱ्याची कोण मान्यता घ्या की संबंधित कर्मचाऱ्याची वार्षिक वेतनवाढ आम्ही रोखत आहोत. काही शाळात, एक लातूर जिल्ह्यामध्ये एक अशी शाळा आहे की त्या शाळेने तब्बल 70च्या 70 शिक्षकाची वार्षिक वेतनवाढ रोखली. हे योग्य नाही, हे उचित नाही, लातूर पॅटर्नला हे शोभणारं नाही. आणि अशा संस्थेवर 100% शिक्षण अधिकाऱ्यांनी प्रशासकीय मान्यतेची काढण्याची किंवा संबंधित शाळेवर प्रशासकीय नियुक्त करण्याची सुद्धा कारवाई करावी ही प्रामुख्याने मागणी घेऊन आज आम्ही माननीय शिक्षण अधिकारी यांच्यासोबत बैठक संपन्न केलेली आहे. या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यावर साधक बाधक चर्चा झाली. प्रामुख्याने वार्षिक वेतनवाढ, दुसरी महत्त्वाची बाब आहे शिक्षक कर्मचाऱ्यांना सेवा पुस्तिकेची दुसरी प्रत अद्ययावत करून भेटली पाहिजे, हा SS कोडमधला नियमावली आहे. परंतु अनेक शाळेमध्ये शिक्षक बांधवांना स्वतःची सेवा पुस्तिका पाहायला सुद्धा मिळत नाही. ही सुद्धा बाब गेल्या अनेक वर्षापूर्वी आपण सातत्यानं उठवत आहोत, त्याच्याबाबत आवाज उठवत आहोत. मागील शिक्षण अधिकाऱ्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये कारवाईचे आदेश दिलेले होते. अनेक शाळेंनी सेवा पुस्तिका अद्ययावत पण केलेल्या आहेत, त्यांचं मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणखीन महत्त्वाची बाब आहे, लातूर जिल्ह्यामध्ये अनेक शाळेवर अनेक संस्थेमध्ये वाद आहेत. संस्थेमध्ये वाद असल्यामुळे अनेक मुख्याध्यापकांना संस्थेचा पूर्ण कारभार करण्याचे 100% अधिकार आहेत, परंतु अनेक मुख्याध्यापक मजबूर आहेत.
आणि अशा परिस्थितीमध्ये मुख्याध्यापक पोर्टलमार्फत शिक्षकाची भरती करू शकत नाहीत, संबंधित मुख्याध्यापक शिक्षकांना योग्य न्याय देऊ शकत नाहीत. अशा वेळेसमध्ये सुद्धा, अशा प्रसंगीसुद्धा मान्य शिक्षण अधिकाऱ्यांनी त्या संबंधित मुख्याध्यापकाच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहिलं पाहिजे. मला माहिती आहे की प्रशासन, खाजगी संस्थेमध्ये प्रशासन हे मुख्य धागा आहे. शिक्षकाची नियुक्ती करण्याचा अधिकार संस्थेला 100% आहे, परंतु अशा संस्थेमध्ये सर्व वेतन देण्याचे काम हे शासन करतं. शासनाचे प्रतिनिधी शिक्षणाधिकारी आहेत, त्यामुळं शिक्षणाधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करावा आणि या सर्व जे शोषित लोक आहेत त्या लोकांना न्याय द्यावा. लातूर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी म्हणून विशेषतः माध्यमिकचे शिक्षणाधिकारी महापौर साहेब आल्यापासून अनेक प्रश्न त्यांनी निकाली काढलेले आहेत.
बरं, मला हे म्हणायचं की तुम्ही कसा शिकवणार धडा, त्यांना काय शिकवणार संस्था चालकांना? इशारा शेवटचा तुमचा काय असणार आहे?
शेवटचा इशारा, संबंधित शाळेवर प्रशासक नियुक्ती केल्याशिवाय हे लोक सुधरू शकत नाहीत. त्यांना दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची भीती नाही. प्रशासक नियुक्त झाला की मग यांचे अधिकार संपुष्टात येतील आणि मग त्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव होईल.
बरोबर. एकूणच काय तर जे गुरुजन आपल्या आयुष्याचे शिल्पकार असतात अशा गुरुजनांचीच वार्षिक वेतनवाढ रोखण्याचं महापाप काही संस्था चालकाकडनं केलं जात आहे, अशा प्रकारचा गंभीर आरोप मदन धुमाळ सरांनी केला आहे आणि अशा संस्थेवरती प्रशासक नेमावा अशा प्रकारची मागणीही मदन धुमाळ सरांनी केली आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.